बालमित्रांनो, आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. एका जंगलात एक माकड, एक उंदीर आणि एक मांजर तिघही एकत्र राहत होते. त्या तिघांची अगदी घट्ट मैत्री होती. एकदा त्या तिघांनी मिळून खीर करायचं ठरवलं. माकडाने पातेलं आणलं, उंदराने रवा आणि साखर आणली आणि मांजराने दूध आणलं. माकडाने पातेलं चुलीवर ठेवलं. सगळ्यांनी लाकडं गोळा केली आणि मांजराने ती चूल पेटवली आणि उंदीर मामाने चमच्याने खीर हलवली. असं करून सगळ्यांनी मिळून ती खीर एकदाची तयार केली. कष्ट केल्यामुळे तिघं थोडे थकले होते, म्हणून माकड आणि उंदीर नदीवर आंघोळ करायला गेले. जाताना मात्र ते मनीमाऊला सांगून गेले, मनीमाऊ, आम्ही आंघोळ करायला जातोय, तू या खिरीची राखण कर, आम्ही आलो की मस्त आपण खीर खाऊ. खिरीचा खमंग वास सुटला होता. इतका छान वास आणि मनीमाऊला काही भूक आवरेना. तिने मनाशी विचार केला, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला कळणार आहे, म्हणून मनीमाऊनी थोडीशी खीर भांड्यातून घेऊन खाल्ली. गोड गोड खीर मनीमाऊला खूप आवडली. आत्ता मात्र मनीमाऊला राहावेना. थोडी खाऊ थोडी खाऊ असं करत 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 तिने पातेल्यातली सगळी खीर खाऊन टाकली आणि मग पातेल्यावर झाकण सरकवून झोपेचं सोंग घेऊन बसली. काही वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले. माकड पातेल्यावरचं झाकण बाजूला करून पाहतो तर काय, पातेलं रिकामं. दोघांनी मनीमाऊला विचारलं, मनीमावशी, खीर कोणी खाल्ली? मनीमाऊ झोपेतून उठायचं सोंग करत म्हणाली, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर झोपले होते, मला काय माहीत कोणी खीर खाल्ली. माकडाला संशय आला. त्याला एक युक्ती सुचली.
ते पळत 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 गेले आणि एक रिकामी मोठी घागर घेऊन आलं आणि तिथे जमलेल्या मांजरीला आणि उंदराला सांगितलं की आत्ता आपण ही घागर नदीत उपडी ठेवूया आणि आळीपाळीने घागरीवर बसूया. आणि घागरीवर बसून काय म्हणायचं? मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असं समजायचं. ठरलं तर अगोदर माकडच घागरीवर बसलं आणि अगदी आत्मविश्वासाने म्हणालं, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. घागर काही बुडाली नाही. नंतर मग उंदीर घागरीवर बसला आणि म्हणाला, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग मात्र मनीमाऊची पाळी आली. मनीमाऊ घाबरत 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 घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले आणि त्यामुळे घागर हलू लागली. तशीच घाबरत घाबरत ती बोलायला लागली, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि हळूहळू हळू तिच्या घाबरण्यामुळे घागर पाण्यात बुडायला लागली. पाण्यात बुडायला लागली आणि मनी माऊ पाण्यात गटांगळ्या खाऊ लागली. घाबरली आणि घाबरून ओरडली, मला वाचवा, मला वाचवा, मी परत कधी खोटं बोलणार नाही आणि मित्रांना तर मुळीच फसवणार नाही, मला वाचवा. माकड आणि उंदीर शेवटी तिचे मित्र होते. त्यांनी गटांगळ्या खाणाऱ्या मांजरीला पाण्यातून बाहेर काढलं. अशी झाली आपल्या मनीमाऊची फजिती. यावरून आपण काय शिकलं पाहिजे? आपल्या मित्रांशी, घरच्या लोकांशी खोटं बोलायचं नाही.